Welcome to Ashus Kitchen. आज मी बनवणार आहे मेतोंडा, जो पारंपरिक पद्धतीने माझी आई आजी चुलीवर बनवायच्या, पण मी हा एक ओव्हनमध्येही थोडा बनवणार आहे आणि गॅसवरही बनवणार आहे. खूपच टेस्टी असतो. तर त्यासाठी मी घेतलेले आहे इथे एक बाऊल गहू, अख्खे गहू घेतलेले आहेत. ते भाजून घ्यायचे, लालसर भाजून घ्यायचे. तर 2 ते 3 मिनटं मी हे गहू भाजून घेते. इथे गहू चांगले भाजून घेतलेले आहेत मी. आणि एक वाटी गहूसाठी मी अर्ध्या वाटीला पण थोडीशी कमी तांदूळ घेणार आहे. तुम्ही फक्त गव्हाचंही करू शकता, फक्त ही सगळी प्रोसेस सेम आणि तांदूळ वापरले नाही तरी चालेल, पण तांदूळमुळे थोडं चिकटपणा पण येतो आणि टेस्टला पण छान लागतात. तर इथं मी एक वाटी गहूसाठी अर्ध्या वाटीपेक्षा थोडेसे कमी म्हणजे पाऊण वाटी एवढे तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ पण व्यवस्थित भाजून घ्यायचे लालसर. तर इथे गहू आणि तांदूळ मी दोन्ही व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत. तर आता हे मिक्सरमधून काढायचे आहे. ह्याची आपल्याला रवाळ असं पीठ काढायचं आहे. तर मी आधी थोडे थोडे गहू घेऊन मिक्सर लावून घेते. अगदी जाडसर न काढता, जास्त बारीकही नाही, जास्त जाडसरही नाही. आणि हे थोडं थोडं चाळून घ्यायचं, म्हणजे जे आपल्याला पीठ एकदम चांगलं आणि एकसारखं पीठ छान पडतं. तुम्ही जास्त पण रवेदार ठेवू शकता किंवा आपली लापशी असते त्या लापशीचं किंवा असं ज्याला सुजी म्हणतो त्याचे पण तुम्ही हे मेतोंडा करू शकता. तर इथं मी जे भाजून घेतलेले गहू आहेत ते थोडे थोडे मिक्सरला लावून घेते. तर इथे मी भाजलेल्या गव्हाचे पीठ बनवून घेतलेलं आहे. सेम त्याच प्रकारे जे आपण तांदूळ भाजून घेतलेले आहेत त्याचंही पीठ बनवून घ्यायचं. तर इथं गहू आणि तांदूळाचं पीठ मी मिक्स करून घेतलेलं आहे. इथे मी 1.5 बाऊल गूळ घेतलेला आहे, 1 बाऊल गव्हासाठी आणि 4 बाऊल घ्यायचे आहेत पाणी. म्हणजे एक वाटी जर गहू असेल तर 4 वाटी पाणी घ्यायचं आहे आणि 1.5 वाटी गूळ घ्यायचं आहे. ज्या वाटीने तुम्ही गहू घेताय त्याच वाटीने बाकीचं प्रमाण घ्यायचं आहे. इथे तर मी हा गूळ पाण्यात विरघळून घेते. पाण्यात गूळ थोडा विरघळल्यानंतर गॅसवर एक उकळी येऊ द्यायची आहे, म्हणजे पूर्ण गूळ पाण्यात व्यवस्थित विरघळला जातो. आणि हे जे गुळाचं पाणी आहे त्या गुळाच्या पाण्यामध्येच आपल्याला आपण जे गहू आणि तांदूळ बारीक मिक्सर लावलेले आहेत त्याचं पीठ टाकायचं आहे. तर इथे मी ह्याच्यामध्ये वेलची पावडर आणि थोडंसं मीठ चवीसाठी टाकलेलं आहे. इथे तुम्ही हळद पण टाकू शकता, त्याच्यामुळे आपलं छान नॅचरल एक कलर छान येतो मेतुंड्याला. मी इथे यूज केलेलं नाही, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यूज करू शकता. तर इथे मी थोडंसं पाणी काढून घेतलेलं आहे, गुळाचं पाणी. जर आपल्याला लागेल, जास्त घट्ट झालं असं मिश्रण वाटेल तेव्हा आपण ॲड करू शकतो. तर इथे मी पीठ आता मी टाकून पूर्ण एक 5 ते 7 मिनटं शिजवून घेणार आहे गुळाच्या पाण्यामध्ये.
आता शिजेल तसं थोडं घट्ट होत जातं. आता इथे घट्ट थोडं वाटत असेल तर आपण जे आपण पाणी काढून ठेवलेलं आहे ते पण पाणी आपण ॲड करू शकतो. 2 ते 3 मिनटं शिजवल्यानंतर थोडं घट्ट झालेलं आहे म्हणून मी इथं जे आपण पाणी काढून ठेवलं होतं मी ते पाणी वापरते. आणि चांगलं 2 ते 3 मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं. जेव्हा हे मिश्रण असं घट्ट होत येतं तेव्हा मग आपण त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स आणि ओलं खोबरं वगैरे टाकू शकतो. इथे मी ओलं खोबरं टाकलेलं आहे, तुम्हाला ड्रायफ्रूट्सही तुम्ही टाकू शकता बारीक करून. आता ज्या पातेल्यामध्ये तुम्हाला मेतोंडा हा शिजवून घ्यायचा आहे त्या पातेल्यामध्ये 2 ते 3 टेबलस्पून आपल्याला हे तेल घालायचं आहे. म्हणजे एक अर्धी वाटी किंवा अर्धी वाटीपेक्षा कमी घातलं तरी चालेल किंवा तूप वापरलं तरीही चालेल. इथं मी एक अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे. ते थोडंसं तापवून घ्यायचं आणि त्याच्यामध्येच जे आपण आता हे मिश्रण शिजवून घेतलेलं आहे गुळामध्ये ते मिश्रण घालायचं आणि थोडंसं त्या तेलामध्ये एक जीव करून घ्यायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर आपण जसं केक बेक करतो कढईमध्ये तसं हे आपल्याला बेक करायला 1 तास ते 1.5 तास ठेवायचं आहे. तुम्ही जितका वेळ बारीक गॅसवर ठेवाल तितका वेळ हा खूप छान मेतोंडा होतो, अगदी छान बेक पण होतो आणि टेस्टलाही छान लागतो. तर आता हे मी प्री हीट करून घेतलेलं आहे भांडं, जेव्हा आपण केकला घेतो तसंच अगदी सेम. आणि आता हे झाकून आपण 1 तास ठेवायचं आहे. तर पहिली लोकं हे रात्रभर ठेवत होते चुलीवर अगदी विस्तवावर आणि मग सकाळी काढत होते, त्याच्यामुळे तो चांगला मुरत होता आणि छान असं सगळ्या साईडने छान बेक होत होता. तर आता इथे मी 1 तासानंतर हा बेक झालेला आहे. तर ह्याला साधारण 2 ते 3 तास थोडं थंड होऊ द्यायचं, म्हणजे व्यवस्थित पूर्ण चांगला आतमध्ये शिजला जातो. आणि त्याच्यानंतर मी 2 ते 3 तासानंतर आता इथं मी साईडला काढून घेते एका प्लेटमध्ये. तर तुम्ही इथं बघू शकता अगदी केकसारखा, म्हणजे जुन्या जमान्यातला केकच म्हटला तरी चालेल, अगदी पौष्टिक असा मेतोंडा इथं तयार आहे. बघा भांड्याला पण अजिबात चिपकलेला नाही आहे, एकदम टेस्टी रुचकर असा मेतोंडा तयार आहे. हा 3 ते 4 दिवस आरामात राहतो आणि तुम्ही हा घरी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला आवडले असेल तर रेसिपी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर हा आता मी इथं भांड्यामध्ये बनवलेलं दाखवलेलं आहे. सेमच मिश्रण तुम्ही ओव्हनमध्येही करू शकता. जर तुमच्याकडे ओव्हन असेल तर ओव्हनमध्ये आपण जसं केक बेक करतो तसंच प्री हीट करून तुम्ही ह्या ओव्हनमध्ये पण करू शकता. तर मी तुम्हाला दाखवते, मी ह्याच्यातलंच थोडं मिश्रण ठेवलेलं होतं तर तेच मी आता ओव्हनमध्येही करून दाखवते. तर इथं बघा हा भांड्यामध्ये केलेला मी मेतोंडा आहे, खूपच छान दिसायलाही आहे छान, टेस्टलाही छान आहे.
अगदी 3 ते 4 दिवस टिकणारा असा हा मेतोंडा तुम्ही एकदा केला डब्यालाही मुलांना देऊ शकता. एकदम छान असा टेस्टी मेतोंडा इथं तयार आहे. आणि आता हे मी थोडं मिश्रण काढून ठेवलं होतं ओव्हनसाठी. तर इथं मी जे आपण केक बेक करतो ते घेतलेलं आहे भांडण, त्यातला थोडंसं तूप लावून ग्रीस करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हे मिश्रण टाकून द्यायचं आहे. जसं आपण केक बेक करतो तसंच ओव्हन प्रीहीट करून घ्यायचं एक 10 मिनटं आणि त्याच्यानंतर 10 ते 15 मिनटं किंवा जास्तीत जास्त 20 मिनटं बेक करून घ्यायचं आहे. इथं आता मी 20 मिनटं बेक करून घेतलेलं आहे. तर असं हा तुम्ही जर चुलीवर तुमच्याकडे ओव्हन असेल तर ओव्हनही करू शकता, गॅसवरही करू शकता. अगदी झटपट होतो. तर इथे बघू शकता आपण ओव्हनमध्ये केलेला मेतोंडा हाही सेम टेस्टला छानच लागतो. तर इथे मी तुम्हाला दोन्ही प्रकार दाखवले, तुम्ही गॅसवरही करू शकता, ओव्हनवरही करू शकता. तर हा असा पारंपरिक पदार्थ जो मेतोंडा पूर्वी चुलीवर करत होते तो आपण ओव्हनवर आणि गॅसवरही खूप छान प्रकारे करू शकतो. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.